या बजुरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना मी देत नव्हतो या नव्हतं उद्याला लावली मी त्याला सांगितलं होत की काही गोष्टी बेसन हातात ठेवायच्या असते मला माहितीये काल पस्तीस वर्ष घासली काय असा का मित्रांनो या पद्धतीनं आपण पुढे जाऊ शेवटी माणूस की महत्वाची कुठे काय शत्रू नसत मित्र काय माणूस की महत्वाची आणि ती गोष्ट लक्षात ठेवा आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा द्या ना मी देत नव्हतो या शाळेने एक मिनिट उद्याला लागली मी त्याला सांगितलं होत की काही गोष्टी बेसन हातात ठेवायचे असते मला माहिती आहे असा तसा वर्धन आहे फक्त माहिती होत हे कुठतरी मारणार काय मारणार बोल मी ब्रेकिंग न्यूज शब्द पवारांचा तोलना तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो महिने दादा द्या त्याची शिफारस दादा करा दादा पीडीसीसी बँकेतला त्याला पैसे द्या दादा एन एस सी बँकेतन पैसे द्या काय खरं नाही कधी कधी आमच्या हळूबाऊ ला माणसं कळत नाही तर गाडी बिघडते माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळ त्या पद्धतीनं अरे बजरंगा तू सांगायचा छाती फाडली की असं होईल छाती फाडली की तसं होईल की दिसत ती दिसत छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार अजूनची छाती ती फाडलेली वेगळी खूप कुठं बजरंगा तू तर स्वतःला समजायला ना बार्शी मध्ये त्याचा कारखाना चाललाय इथं त्याचा कारखाना चाललाय बरं चाललं होतं त्याला काय आवडत आठवली कोणाला आणि ती एकदम उभंच राहिले पण माझं उभं राहून ट्रायल झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो काही पैसे आल्यानंतर मस्ती येते आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्या बरोबर राहिला आणि आता मला सोडलं की मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे आणि हे स्वतःही खासदारकीला पाडला पोरीला त्याला ग्रामपंचायती आणि नगरपालिका आणि नगर ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला मिळाला आणि बाकीचे जण नाही तुझं भारी चाललंय तुझं भारी काय त्याचा भारी चाललं नाही तुम्ही काय काळजी करू नका तुम्ही अजिबात मनात वेगळं काही आणू नका हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बलूत कतारांना बरोबर घेऊन मावळे बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होता जीवा म्हणून आपला शिवा जे आपण विसरता कामा नये आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे त्याचा विसर कामा नये निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु जे अंतर वाढतं समाजाची तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो मित्रांनो मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय मतदारांना सांगायचंय तुम्ही काय काळजी करू नका आम्ही सरकारमध्ये यंदा सरकारमध्ये असताना मी मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी भाग भर दिला किती एक हजार कोटी विचार केला नाही हा कुठल्या जातीचा हा कुठल्या धर्माचा हा कुठल्या पंथाचा शेवटी सगळे आपण भारतीय आहोत त्याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्या प्रकारे त्यांच्या पण मुलांना मुलींना व्यवस्थितपणे कर्ज जसं अण्णासाहेब पाटील महामंडळात मराठा समाजाला मिळत जसं इतर मागासवर्गीयांच्या करता तो कर्ज आपण उपलब्ध महामंडळातर्फे करून देतो महाज्योती आहे सारखी आहे माझ्या मागासवर्गीयांच्या करता भारतीय आहे माझा मातक समाज म्हणायचा दादा आम्हाला होतो भारतीचा जास्तीत जास्त जस हो उपयोग नवबौदांना होतो इथंही लक्ष घातलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यांच्या करता आरती केलं भारती बाकी नवबांना मातांना आरती शेवटी सर्वजण आपली माणसं आहे या पद्धतीनं इतर पण समाजाला वेगवेगळी महामंडळ आपण काढून दिली आणि अशा पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय अल्पसंख्याक विभागाला पण जास्तीचा निधी दिला जे तुला आठवत असेल माझ्या चेंबरला मीटिंग झाली हसन मुश्रीफ होते आपला अब्दुल सत्तार होता बाकीचे सगळे अधिकारी पदाधिकारी होते आणि त्यामध्ये माझा अल्पसंख्याक समज मला सांगत होता उर्दूच्या शाळा बांधायला आम्हाला निधी नाही दफानभूमीला वॉल कंपाऊंड करायला निधी नाही दफनभूमी करायला निधी नाही अशा वेगवेगळ्या शादी खाण्याला निधी नाही यावेळेस या सगळ्या कामाला निधी दिला तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निधी देण्याचं काम झालेलं आहे बाळासाहेब तुझ्याकड पण निधी आला धनंजय तुझ्याकड पण निधी आला असा भेदभाव केला नाही शेवटी सगळी आपली माणसं आहेत त्याचा विचार आम्ही त्याच्यामध्ये वॉक बोर्डाच्या जमिनी काही जण लाटायला निघाली त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये दुरुस्ती केली या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे मला अल्पसंख्याक समाजाला पण सांगायचं तुम्ही घाबरू नका आम्ही तुमच्या पाठीशी तुमच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही हे काही काही सांगतात अरे आलो की पाकिस्तानला त्याच्यामध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला त्यांच्या सम्रमावस्था निर्माण करायला सांगतात ही आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार घटना बदलणार आता निवडणूकच होणार नाही असं सांगायला मागे बघत नाही अरे शाळेनो काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधान दिन साजरा करण्याचा विचार केला नाही भाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सन्मान ठेवण्याच्या करता सन्मान त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला सुरू केला दरवर्षी संविधान दिन सुरू केला काँग्रेसवाल्यांनी घटना लिहून घेतली संविधान लिहून घेतलं आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब जेव्हा सुधीर राहिले काँग्रेसवालांनी विरोधी आमदार खासदार उभा केला आणि बाबासाहेबांचा तुम्हाला जर बाबासाहेबांच्या बद्दल एवढं प्रेम व्यवस्था हो दाखवता तर हयात असताना त्यांना का पराभूत केला काही बिनविरोध निवडून दिला महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे काही लोकांना बिनविरोध निवडून द्यायचा यंदा सुरत चालू पण नोंद माझ्या मागासवर्गीय समाजाने निमित्तानं घेतली पाहिजे असं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं मित्रांनो राष्ट्र मोठं झालं तर महाराष्ट्र मोठा होईल ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका होती आणि आम्ही नेमकं त्याच रस्त्याने चाललो आम्ही विकासाच्या करता ही भूमिका घेतली त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या माणसाला हो पण मदत झाली पाहिजे हा आमचा दृष्टिकोन आहे त्याच्यात केंद्रामध्ये पैकरीच्या काही मुंडे गेल्या तर तिकट रेल्वे सोडवण्याच्या संदर्भामध्ये इतर बाबतीमध्ये नॅशनल हायवेची कामं असतील आरू बीच ब्रीच ची कामं असतील त्याच्यामध्ये आत्ताच मी आमच्या डॉक्टर शिरसागरांशी बोलत होतो सोलापूर घोळे नॅशनल हायवे बावन बीडच्या बायपास दोन्ही बाजूला उद्यानपूर ब्रिज आणि बायपास रोडवर सर्विस रोड डॉक्टर योगेश नितीन गडकरी साहेबांनी ते जाहीर केलं त्याच्यामध्ये बीड शहरामध्ये नगरस्थान टप्पा तीन सतरा रस्ते हे आपल्याला करायचे आपला मरा मराठवाड्यातला बीड जिल्हा महत्वाचा जिल्हा शहराचं ठिकाण जिल्ह्याचे ठिकाण त्यामुळे याही बाबतीमध्ये डॉक्टर योगेश आपण काळजी करू नका की आमच्याच एकनाथ राहून शिंदे यांच्याकडे आपल्या निवडणूक संपल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर मी धनंजय त्याच्यामध्ये पंकजाताई आम्ही सगळेजण जाऊन एकनाथ सांगितलं तर एकत्र म्हणणार नाही हेही काम ना तुमचा मार्गी लाव आपल्याला शेवटी कामं करायची आपण कामाची नंतर आपण नुसतंच गप्पा मारणारी माणसं नाही आहे